नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे विस्मरणात चाललेली पारंपरिक रेसिपी पेरूचा कायरस. त्यासाठी आपण घेतलेले आहेत मध्यम पिकलेले 2 पेरू. पहिल्यांदा हे पेरू असे आडवे चिरून घेऊया आणि ह्यामधले बी काढून टाकायचे आहेत. बी असे चमच्यानं काढून घ्या. पेरूंच्या बियाबरोबरच असा शेंडा बुडक्याकडचा भाग पण काढून टाकून हे दोन्ही पेरू मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. ह्या पेरूंच्या आता फोडी करून घेते. पेरूच्या अशा फोडी करून घेतल्यानंतर ह्या कायरसाच्या पूर्वतयारीसाठी आपण ह्या 10-12 चिंचेची बुटकं घेतलेली आहेत. हे आता स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घालून ह्या चिंचेचा मी कोळ काढून घेणार आहे. 2 चमचे तीळ घेतलेत, हे पण भाजून कुटून घेते आणि हा ओल्या खोबऱ्याचा चव अर्धी वाटी हा गरजेनुसार त्यामध्ये टाकणार आहे. आपण आता ह्या कायरसाची फोडणी बघूया. कढई आपली गरम झालेली आहे, त्यात आता साधारण हे 3 चमचे तेल मी टाकून घेते. तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये हे छोटा अर्धा चमचा मेथीदाणे टाकून घेऊया. मेथीदाणे चांगले लाल होईपर्यंत असे तळून घेऊया. आता टाकूया मोहरी. मोहरी पण आपण ही छोटा अर्धा चमचा घेतली. छोटा अर्धा चमचा जिरे, छोटा अर्धा चमचा हिंग आणि आता ह्यामध्ये ह्या पेरूच्या फोडी टाकून परतून घेऊया. फोडी मऊ परेपर्यंत परतून घ्या. फोडी 2 मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि थोडा वेळ परतून 1-2 मिनटं आपण हे असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पेरूच्या फोडी आपल्या चांगल्या मऊ होतील. बघूया आता 2 मिनटं झालेली आहेत. बघा पेरूच्या फोडी कशा छान मऊ झालेत. त्यामध्ये आता हा चिंचेचा कोळ पहिल्यांदा ओतून घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मी पातळ काढून घेतलाय.
आता त्यामध्ये टाकूया हा चिंचेच्या दुप्पट गूळ. आता त्यात टाकूया ही चवीपुरती मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड. तुम्हाला गोडा मसाला आवडत असेल तर गोडा मसाल्याचा वापर केला तरी चालेल. हे 2 चमचे कुटलेले तीळ. हे आता एकसारखं हलवून घेऊया आणि अजून एक 2-3 मिनटं आपण असं झाकून ठेवणार आहे. बघूया आता 5 मिनटं झालेली आहेत. आता ह्यामध्ये टाकूया हा ओल्या खोबऱ्याचा चव. हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी साधारण हा 4 चमचे टाकून घेतलेला आहे. आता एकसारखं परतून घेऊया. आणखी 1-2 मिनटं झाकून वाफ आणूया आणि नंतर ही डिश आपण सर्व करणार आहे. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला आंबट तिखट गोड चवीचा पेरूचा कायरस तयार झाला आहे. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा, रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा. अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. आता हा कायरस आपण ओल्या खोबऱ्यानं गार्निश करूया. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.